The Daily Update News. March 2022च्या अधिवेशनात रास्त भाव दुकानात होणाऱ्या राशन घोटाळ्याचा प्रश्न उपस्थित केला. सहा वेळा चौकशी झाल्यानंतर 40 लाख रुपयाचा अपहार सिद्ध झालाय. मंत्रालयातून नजर चुकीने किंवा ऑक्टोबर 2024मध्ये आचारसंहितेच्या गडबडीत दुकानाच्या परवाना पूर्ववत करण्याचा निर्णय दिला. हा निर्णय रद्द करून दुकानाचा परवाना कायमचा रद्द करण्यात यावा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मागणीनंतर तिवसा गावातील 1000 व राज्यातील 37 लक्ष बोगस लाभार्थ्यांची 15,000 कोटींचा राशन धान्य घोटाळ्याची उच्च समितीमार्फत चौकशी करण्यात यावी, यासाठी बेमुदत उपोषण मुंबई येथील आझाद मैदान, मुंबई इथं सुरू केलंय. प्रतिनिधी श्याम बनसोड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.